आजचे विद्यार्थी सोशल मीडियाच्या आहारी गेलेले आपणास दिसून येत आहे. तर यातून सोशल मीडियावर अनेक विद्यार्थी हे गुंतलेत आणि त्यातून अनेक वादविवाद पण होतात त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून. फेसबुक असन, इंस्टाग्राम असन, अदर अदर टेलिग्राम असन. तर हे Social media खरंच आजच्या विद्यार्थ्यांसाठी घातक आहे का उपयुक्त आहे?
खरं तर काय होतं नेहमी की काळाच्या ओघामध्ये नवनवी साधनं येतात, कम्युनिकेशनची माध्यमं येतात.
हम्म. हम्म.
तर त्या कम्युनिकेशनच्या माध्यमांना, त्या साधनांना, त्या विज्ञानाला, तंत्रज्ञानाला अनेक प्रकारच्या सीमा असतात, पण त्याचे अनेक यूज पण चांगले पण यूज असतात.
हम्म. हम्म.
तर त्याच्याशी फॅमिलियर होण्यासाठी काही कालावधी जाणारच आहे.
हो.
जसं मोबाईल ही एक महाकाय कॉम्प्युटरचं एक सूक्ष्म रूप आहे आणि त्या मोबाईलमध्ये अनेको प्रकारची इन्फॉर्मेशन गच्च भरलेली आहे.
हम्म. हो. हो.
जशी तिच्यात चांगली इन्फॉर्मेशन आहे तशी त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या वाईट पण गोष्टी ज्या मुलांना त्या त्या वयात देण्याची गरज नाही, पण त्या मोबाईलमध्ये असल्यामुळं ती मुलं वापरतात.
हम्म. हम्म.
Social media मधल्या अनेको नको असलेल्या गोष्टी वापरतात आणि ते अकाली बिघडण्याची किंवा त्यांना त्या त्या वयात जे ज्ञान नको आहे, जी माहिती नको आहे, ज्या बाबी दाखवण्याची गरज नाहीये, अशा बाबी त्यांना आपसूकपणे जाहिरातीच्या माध्यमात त्यांची इच्छा नसताना, गरज नसताना पण ते बघत असतात आणि त्याचं व्यसन नंतर लागू शकतं.
हो. हम्म. हम्म. हो हो. हम्म. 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 हो.
शेवटी मनुष्य जीवन आहे, लहान मुलं आहेत, लहान मुलांना खूप प्रश्न पडलेले असतात, लहान मुलीला खूप प्रश्न पडलेले असतात आणि त्या प्रश्नाची उत्तरं ते त्या छोट्याशा मोबाईलच्या डिव्हाइसमध्ये जर शोधतील, ते शोधतायत वेगळं पण त्यांना सापडतंय वेगळं आणि त्यांच्या भावना चालवल्या जाऊन ते जे ज्ञान ग्रहण करणार होते त्या ज्ञान ग्रहण करण्याला एक वेगळ्या प्रकारचं ग्रहण लागू शकतं.
हम्म. हम्म. हो. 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 हो.
आणि आपण बघतो आहोत की सोशल मीडियाने लहान मुलांच्या मनावर विपरीत परिणाम झालेले आहेत.
हम्म. हम्म.
ते परिणाम काही चांगले झालेले नाहीत.
हम्म.
आता एकच मुद्दा आहे की पण हे तुम्ही सोशल मीडियापासून किंवा त्यांना मोबाईल, कॉम्प्युटर, लॅपटॉप देण्यापासून तुम्ही त्याला वंचित ठेवू शकत नाही, कारण आता ते गोष्ट सर्वांच्या हातातून गेलेली आहे.
बापरे! हम्म. हो.
त्यातल्या विशिष्ट अशा चॅनल्सला, त्याच्यातल्या विशिष्ट अशा व्हिडिओजना बॅन कसं करता येईल, एज्युकेशनल
बरोबर. हो.
कसं ठेवता येईल हे एक प्रकारचं चॅलेंज आहे.
हं.
पालकांच्या आणि सरकारच्याही मनामध्ये ते, ते आव्हान असणार आहे. ते पेलण्याविषयीचे काही कोर्सेस करता येतील किंवा काही चळवळ राबवता येऊ शकते का ते मात्र पाहणे आवश्यक आहे.
हो. तर सर, आजचा विद्यार्थी कुठेतरी भरकटलेला आहे का? आणि ते कुठल्या कुठल्या प्रसंगातून आपणास दिसून येत आहे?
विद्यार्थी कोणत्याही युगातला असो तो विद्यार्थीच असतो.
हा.
शिक्षकाचं, त्यांच्या पालकाचं आणि सरकारचं मिळून काम आहे की या विद्यार्थ्यांना घडवणं.
हो.
शेवटी ते विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अनेको प्रश्न असतात. त्या अनेको प्रश्नाला योग्य प्रकारे उत्तर देण्याचं काम हे शिक्षकाचं आहे, त्यांच्या पालकांचं आहे, त्यांच्या आईवडिलांचं आहे, त्यांच्या भोवतालच्या सोसायटीचं आहे.
हो. हं. हं.
त्याच्यामुळे दोष हा विद्यार्थ्याला देता येणार नाही. दोष द्यायचाच असेल तर तो पालकाला, शिक्षकाला, शिक्षण व्यवस्थेला, सरकारांना या प्रकारे तो देता येऊ शकतो.
हं. बापरे!
विद्यार्थ्याचा दोष फार कमी असतो, कारण शेवटी जे दाखवलं जातं तेच बघितलं जातं.
हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे नीट दाखवा, नीट बघितलं जाईल. जर विद्यार्थ्यांना त्यांच्या या मोबाईलच्या डिव्हाइसमध्ये अनेक प्रकारचे नको असलेले व्हिडिओ जर दाखवले गेले असतील किंवा त्या जाहिरातीचा मारा जो इतका आहे त्या माराने ते विद्यार्थी सैरभैर होतीलच होतील, ते त्यांचा दोष नाही.
हो. हो. हं, हं.
दोष आहे असेल तर तो यंत्रणेचा आहे आणि ती यंत्रणा राबवणाऱ्यांचा आहे.
हं. बरोबर. सर, आजच्या विद्यार्थ्यापुढे कोणकोणते प्रश्न आहे?
आजच्या विद्यार्थ्यापुढे प्रश्न म्हटले तर तो कोणत्या सामाजिक आर्थिक स्तरातून आलेला आहे आणि त्याला शिक्षण काय घ्यायचं आहे, त्याला कोणत्या दिशेने जायचं आहे, त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या बंधनामध्ये अडकून टाकलेल्या व्यवस्थेला कसं छेदायचं आहे, त्यातनं कसा मार्ग काढायचा आहे.
हं. हां. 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 हं, हं.
बेरोजगारीची संकट प्रचंड आव असून त्याच्या पुढे उभा आहे आणि तरी तो जे शिक्षण घेतो आहे त्याच्यातून त्याची बेरोजगारी कमी होणार आहे का?
हं, हं.
या बेरोजगारीतून किंवा त्यांनी जे बिगर कौशल्याचं शिक्षण घेतलं असेल तर तो त्याच्या कुटुंबाला कसं स्थिर करू शकेल, आर्थिकदृष्ट्या कसं उभं करू शकेल, या प्रकारच्या जंजाळात अडकलेला जो आजचा विद्यार्थी आहे त्यामुळे त्याच्या पुढे हे प्रश्नच आहेत की शिक्षण घेऊन पुढे काय प्रकारची
हां, हां. हो, हो. हो. हं, हं.
संकट आपल्याला वाढून ठेवलेली आहेत ती कशी निस्तारायची हे त्याच्या पुढे आव्हान आहे, चॅलेंज आहे.
हो. हं, हं. आजची शिक्षण व्यवस्थेत खरंच बदल घडून आले पाहिजे काही जी मॅकलो मॅकॉनोची जी किंवा त्याच्यानंतर अनेक शिक्षण पद्धतीत बदल होत गेलेले आहे. खरंच बदल झालेत का शिक्षण पद्धतीत आणि करायला हवेत का? आपलं संशोधन काय सांगतं या विषयावर?
आपल्या शिक्षण व्यवस्थेच्या प्रणालीमध्येच दर तीन वर्षांनी अभ्यासक्रम बदलावे, दर पाच वर्षांनी अभ्यासक्रम बदलावे, शिक्षकांना दर दोन पाच वर्षांनी अद्ययावत त्यांचं ज्ञान व्हावं याविषयीची कोर्सेस ऑलरेडी आलेले आहेत. म्हणजे शिक्षकांना अद्ययावत करण्याचे कोर्सेस आलेले आहेत.
हं, हं. हो.
विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या सभा, संमेलन म्हणजे कॉन्फरन्स, कार्यशाळा वगैरे घेण्याविषयीच पण आलेलं आहे. आता हे नीटपणे राबवलं जाणं फार आवश्यक आहे, त्याचा फॉलोअप घेणे फार आवश्यक आहे.
हां. हं. हो.
शिक्षण शिक्षण खरं तर असं कधी नव्हतं आपल्याकडे की शिक्षणाचा संबंध हा नोकरीशी, शिक्षणाचा संबंध हा थेट रोजगाराशी असा नाही खरं म्हणजे.
हो. हो.
शिक्षण ही तुम्हाला अनेक अर्थाने जीवनामध्ये उभं करतं.
हो.
त्यातला छोटासा भाग नोकरी आहे, त्यातला छोटासा भाग तुमची कमाई असा आहे, त्यातला छोटासा भाग तुम्ही अ किती रुपयाची नोकरी करता हा आहे.
हो.
खरं तर मोठा भाग त्याचा हा तुम्ही तुमच्या या जीवनामध्ये कसे उभे राहता, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या सामाजिक सौंदर्याच्या वातावरणामध्ये कसे उभे राहता, वेगवेगळ्या प्रकारचे जे क्रायसिस किंवा संकट आलेले असतात त्यात तुम्ही कसे उभे राहता, याचं खरं तर ते दिशा दिग्दर्शन असतं.
हो. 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 हं, हं.
शिक्षण हे तुम्हाला वेगवेगळ्या अर्थाने उभा करतं तरच ते शिक्षण आहे, नाहीतर मग ते शिक्षण नाहीच आहे.
हं, हं. बरोबर. म्हणजे शिक्षणाक आताचा तरुण हा एक मला कुठेतरी जॉब भेटन, नोकरी भेटन, मी रोजगार विमुख होईन अशा दृष्टिकोनातून पाहतोय का?
अर्थात तो पाहत असेलच, कारण भांडवली शिक्षण जे आहे हे त्याला त्याच प्रकारचं शिक्षण देते की त्यांच्या कंपन्याला चांगला नोकर कसा मिळेल,
हां. हं, हं. हं, हं. हो.
त्या कंपनीचं उत्पादन कसं वाढेल आणि त्या कंपनीला मिळणाऱ्या उत्पादनातून फार छोटासा हिस्सा ते त्या नोकरदारावर खर्च करत असतं.
हो. हो. हो.
परंतु आपल्याला त्या कंपनीचं भाग भांडवल जे आहे ते इक्वली कसं मिळेल या प्रकारचं शिक्षण मात्र कधीच दिलं जात नाही.
हं, हं, हं.
हक्क आणि अधिकाराची लढाई लढण्याचं प्रशिक्षण शाळेमध्ये नाही मिळत, ते मिळायला पाहिजे खरं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
ते मिळतं ऍक्च्युली जीवनाच्या शाळेमध्ये.
हं, हं.
आपल्या हक्क अधिकार ओळखणे, कायदे कानून
हं, हं.
सामाजिक नियमाने चालले गेले पाहिजे.
बरोबर.
कितीतरी लोक असतील जे शिक्षित आहेत परंतु अंधश्रद्धेने बरबटलेले असतील.
हं. हं, हं.
कितीतरी इंजिनियर आहेत की ज्यांच्या मनामध्ये अनेको प्रकारच्या अंधश्रद्धा आहेत.
हो.
सायन्सचे, विज्ञानाचे शिक्षक आहेत.
हं, हं.
आमचे रयत शिक्षण संस्थेचे प्राध्यापक N D Patil, doctor N D Patil असे म्हणायचे की M S C mathematics physics chemistry मध्ये झालेल्या माणसाने जर सत्यनारायणची पूजा घातली तर त्याची ती डिग्री काढून घ्यायला पाहिजे.
हं. हो. <chuckles>
हे फार महत्वाचं आहे.
हो, हो.
आणि आता धर्म किंवा अन्य प्रकारच्या श्रद्धा ह्या तुमच्या वैयक्तिक बाबी राहिल्या पाहिजेत. त्या तुम्ही सार्वत्रिकपणे जर केल्या तर त्याचा प्रसार होतो त्या प्रकारच्या अंधश्रद्धेचा.
हं, हं. हं, हं. हं, हं.
खर तर दवाखान्याचा प्रसार व्हायला पाहिजे.
हं, हं.
काय पोटात दुखतंय, डोकं दुखतंय, वेगळ्या प्रकारची काही व्याधी असेल, जाऊन नवस करायचा की दवाखान्यात जायचं?
हो. हं, हं.
तर काही लोकांना नवस करण्याचं प्रशिक्षण मिळतं आणि काही लोकांना दवाखान्यात जाण्याचं प्रशिक्षण मिळतं.
हं. बरोबर.
ज्यांच्याकडे पैसे असतात ते दोन्ही प्रकारचे उद्योग करतात, पण ज्यांच्याकडे पैसे नाहीत ते दुसऱ्या प्रकारचा म्हणजे अंधश्रद्धेच्या आहारी जाण्याचाच उद्योग करतील.
हो.